विद्यार्थी, मी बाबांवर कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे बाप. बाप जीवनाचा आधार, बाप आयुष्याची पगार, बापाने जग दाखविल, बापाने जगायचं ते समजविल. बाप दाखवत नाही प्रेम, बाप करतो जीवापाड प्रेम, बाप कणखर मनाचा, बाप फौलादी छातीचा, बाप करतो या कष्ट, लेकरू व्हावे म्हणून श्रेष्ठ. बाप असतो लेकराचा नायक, लेकराला बनवतो जगण्याच्या लायक. बाप राबतो या शेतात, लेकराला कमी पडू नये पैसे खिशात, असा असतो या बाप. बाप राबतो या शेतात, पैसे पडू नये कमी पोराला खिशात. बाप राहतो साध्या सिंपल कपड्यात, पोराला ठेवतो सुटा बुटात, असा असतो या बाप, असा असतो या बाप. धन्यवाद.